हॅलो नमस्कार, नवीन एका व्हिडिओमध्ये मी राजश्री आपणा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. आज दत्त जयंती आहे आणि आम्ही निघालोय दत्तक्षेत्र श्री क्षेत्र मोराळे या ठिकाणी. खूप मोठा असा दत्त जयंतीचा सोहळा आहे आणि तिथं आता जायचं आहे. तसं तर आम्ही प्रत्येक वर्षी जातो. आम्ही वर्षभर येत नाही, पण दत्त जयंतीचा जो सोहळा आहे तो अजिबात चुकवत नाही. चला आता आम्ही मोराळ जवळ आले आणि आलो इथं दत्तक्षेत्र या ठिकाणी. आता गाडी पार्किंगला लावायची आणि मग पुढं आता मंडप आहे भव्य असा, तुम्हाला दाखवते पुढं.
चालायचं आहे बाबा आतले.
ओके,
तिकडे बघा आत्या, पार्किंग फुल्ल झाले सगळं ते.
अगं आपण उतरलो असतो का इथं?
थांब, अहो आम्ही थांबतो की रोडला.
चला आता आलोय आम्ही दत्तक्षेत्र मोराळे इथं आणि आता आम्ही मंडपाकडे निघाले. वनश्री पण आल्या, वहिनी पण आल्यात. कुठं रांगोळीचं शूटिंग घ्यायला? ए टू झेड सगळेजण आले. हा दिसतात ना सगळेजण. काय ठिकाणी भाविक भक्त प्रचंड संख्येने हजर आहेत आणि इथं लहान मुलांसाठी खाऊ आरोग्य पथक सुद्धा म्हणजे अवेलेबल केलेलं आहे दत्त देवस्थानांनी आणि ही अगदी वाखाणण्याजोगी गोष्ट आहे, कारण खूप वेळ बसून ना काही जणांना बी पी शुगरचा त्रास असतो, त्रास होऊ शकतो, त्या या गोष्टींची सुद्धा काळजी घेतलेली आहे.
माता भगिनींची आहे. भाविक भक्तांची रांग अगदी रस्त्यापर्यंत आहे. कृपया आपण अवधूत चिंतन.
गेली सोळा वर्ष या ठिकाणी भक्तभाविकांचा हा असा ओघ चालू आहे. एक एक भक्तभाविक इथं भेट देऊन असा अथांग सागर व्हायला जवळजवळ सोळा वर्ष लोटलेले आहेत आणि हा सगळा जो इतिहास आहे तो आम्ही आमच्या डोळ्यांनी पाहिलेला आहे. अगदी पहिल्या दत्त जयंतीपासून आम्ही हे सगळं अनुभवतोय आणि आत्ताचा हा दत्त जयंतीचा सगळ्यात मोठा उत्सव आजच्या दिवशीचा हा सुद्धा आम्ही अनुभव घेतलेला आहे. तर याचे साक्षीदारच आम्ही आहोत असं म्हणायला काहीच हरकत नाही, कारण अगदी जवळचे नातेवाईक पण आहेत आणि त्याचबरोबर हा दत्त परिवार याबरोबर आम्ही जोडले गेलेलो आहोत गेले सोळा वर्ष झाले. तर अशा पद्धतीनं हा दत्त जयंतीचा सोहळा, याची तयारी, इथं दत्त महाराजांची मूर्ती, डेकोरेशन खूप सुंदर आणि अतिशय मनाप्रमाणे म्हणजे मनापासून केलं जातं. दत्तभक्तांच्याकडून ही सेवा आपोआप घडवून घेतली जाते.
कमानी असू दे, तिथले पताका झेंडे असू देत किंवा मंडप डेकोरेशन असू दे, सगळं काही दत्तभक्त अगदी हिरिरीनं आणि भक्तिभावानं तन मन धन अर्पण करतात. प्रत्येक भाविकाच्या मनामध्ये, प्रत्येक इथल्या भक्ताच्या मनामध्ये जी काही भावना आहे ती खरंच खूप वाखाणण्याजोगी आहे. आणि ही आहे ती गव्हाची खीर केलेली आहे आणि यामध्ये ना हे अमृतरूपी जे तीर्थ आहे ते टाकलं जातं आणि त्यानंतर हा भ प्रसाद भक्त भाविकांना ना अगदी पुरून उरेल इतपत होतो, कधीच कमी पडत नाही. म्हणजे याची प्रचिती प्रत्येक वर्षी आम्ही पाहतच आलो आहे. आणि इथं हा बघू शकताय जनसमुदाय किती आला असेल याची म्हणजे आपण कल्पना करू शकतोय. ह्या गाड्यांच्या आणि पार्किंगच्या व्यवस्थेवरून सगळ्या ठिकाणी ना काटेकोर नियोजनबद्ध दत्त जयंतीचा हा सोहळा यावर्षीचा पार पडलेला आहे दोन हजार चोवीसमधला. आणि भरपूर संख्येनं अगदी महाराष्ट्रातूनच आणि महाराष्ट्राच्या बाहेरून परराज्यातून सुद्धा इथं दत्तभाविक हजेरी लावतात. ही गोष्ट खरोखर वाखाणण्याजोगी आहे. नियोजनामध्ये तर कुठंच कमतरता नाही आहे. सगळे भक्तमंडळी अगदी पार्किंगपासून ते मेडिकल इश्यू कुणाला असतील तरी ते सुद्धा सॉल्व केलं जातं. अगदी मेडिकल पथकंसुद्धा इथं अवेलेबल केलेली आहेत. ही खरोखर वाखाणण्याजोगी गोष्ट आहे. जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की एक लाईक करा आणि तुम्हीसुद्धा जवळचे आसपासचे असाल, ऑल महाराष्ट्र ऑल इंडियामधनं असाल तर एकदा नक्की भेट द्या.